मुलीला पळवून नेत तिच्याशी विवाह करणाऱ्या एकोणतीस वर्षीय तरुणाचा गोळी झाडून खून झाल्याची घटना मालेगाव शहरात पाच फेब्रुवारी रोजी उघड झाली होती. यातील तरुणाचा मृतदेह शहरातील ओवाडी नाडा इथं आढळून आला होता. मयत इब्राहिम खान यानं युसुफ खिचडा याच्या मुलीस पळवून नेऊन लग्न केलं होतं. या प्रकाराचा राग येऊन तसंच त्याच्या साथीदारांचा गांजा पकडून दिल्यानं त्याचा गोळी झाडून खून केल्याची कबुली पित्याकडून देण्यात आली. या प्रकरणी रमजानपुरा व स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी तपास चक्रे फिरवीत तरुणीच्या पित्यासह भाऊ तसंच बंदूक पुरवणाऱ्यासह दोन साथीदार तसंच दुचाकी व मोबाईल फोन ताब्यात घेतले आहेत. याविषयी अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी अधिक माहिती दिली.
मालेगाव शहरातील पोलीस स्टेशन रमजानपुरा येथे इब्राहिम गांजावाला याचा मर्डर झाल्यावरून गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने यापूर्वी दोन आरोपितांना अटक करण्यात आली होती. यातील आरोपी रेहान याच्याकडे पोलीस तपासादरम्यान पी सी आर दरम्यान केल्या गेलेल्या तपासामध्ये आणि इतर तांत्रिक विश्लेषणावरून आम्हाला अजून दोन आरोपींची माहिती याच्यामध्ये मिळाली होती. त्या इतर दोन आरोपींनासुद्धा आज आपण अटक केलेली आहे आणि त्यांनासुद्धा कोर्टापुढे हजर करून दोन दिवस आपल्याला पी सी आर मिळालेला आहे. एकंदरीत सदर गुन्ह्याचा घटनाक्रम पाहता यातील मुख्य आरोपी रेहान याच्या बहिणीला मैताने पळून नेलेले होते आणि त्या पळून नेल्याचा राग हा आरोपीच्या मनात मैताबद्दल होता. तसं आरोपीने काही लोकांजवळ बोलूनसुद्धा दाखवले होते की मी मैताचा खून करणार आहे. त्या अनुषंगाने रेहान या आरोपीने दिलेल्या माहितीवरून सदर गुन्ह्याच्या घटनाक्रमानुसार नमरा मस्जिदजवळील ओवाडी नाल्याजवळील परिसरामध्ये मोटरसायकलवर रेहान आणि मयत हे बसून गेले होते. रात्रीच्या अंधाराच्या वेळीस रेहानने त्याच्याकडील पिस्तल जे आम्ही आता जप्त केले आहे त्या पिस्तलवरून त्यांनी मयताच्या डोक्यामध्ये एक गोळी मारली आणि त्यात तो जाग्यावरच मयत झाला आणि मग त्या ठिकाणाहून आरोपी रेहान हा पळून गेला होता. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने रेहानने दिलेल्या माहितीवरून त्याला बंदुकीसाठी मदत करणारा आरोपी जो मूळचा मालेगावचा आहे पण तो सध्या आता सिल्लोड येथे राहत होता आणि दुसरा आरोपी ज्याने मोटरसायकल घेऊन येऊन आरोपीला घटना ठिकाणाहून घेऊन दुसरीकडे घेऊन गेला होता. असे इतर दोन आरोपी जे आता आम्हाला निष्पन्न झाले होते त्यांना अटक केली आहे. एकंदरीत या गुन्ह्याच्या अनुषंगाने पूर्वीचे दोन आणि आता नव्यानं दोन असे चार आरोपी आम्ही अटक केलेले आहेत. आणि गुन्ह्याच्या संबंधाने वापरलेलं पिस्तल, वापरलेले चार मोबाईल आणि एक टू व्हीलर अशी आरोपितांकडून पंचनाम्याद्वारे आम्ही जप्त केलेली आहे. सदर खुनाच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने मालेगाव शहरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं, परंतु मालेगाव शहरातील रमजानपुरा पोलीस स्टेशनचा पूर्ण स्टाफ, त्यांचे पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सपोनी श्री बडगुजर तसेच स्थानिक गुन्हे शाखा नाशिक आणि मालेगाव येथील पथकामधील पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक संदीप पाटील आणि दोन्ही पोलीस स्टेशनचे या तपासामध्ये भाग घेतलेले सर्व अधिकारी अंमलदार या सगळ्यांनी मिळून या गुन्ह्यामध्ये अतिशय कमी क्ल्यू असताना कमी कालावधीमध्ये सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे.
News bureau, Kasmade update, Malegaon.